आता सरकारनं मका खरेदीसाठी जिल्हानिहाय खरेदीची मर्यादा म्हणजे उत्पादकता जाहीर केली. म्हणजे रा-, कृषी विभागात उत्पादकता देतं, सरासरी उत्पादकता त्या जिल्ह्याची किती आहे आणि या उत्पादकतेनुसार पुढं सरकार हे खरेदीची मर्यादा ठरवतं. म्हणजे या उत्पादकतेनुसारच खरेदीची मर्यादा ठरवली जाते. मग तेरा चौदा जिल्ह्यांमधली उत्पादकता आतापर्यंत सरकारनं जाहीर केली आहे. नेमकी ती जिल्हानिहाय किती आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आहे आणि कोणत्या जिल्ह्यात कमी आहे ते बघूयात. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सत्तावीस क्विंटल नव्वद किलो एवढी हेक्टरी मर्यादा देण्यात आली. म्हणजेच आपल्या सातबाऱ्यावर एका हेक्टरची नोंद असेल तर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपल्याकडून सत्तावीस क्विंटल नव्वद किलो एवढी मक्याची हेक्टरी खरेदी केली जाणार आहे. मग जर समजा आपले दोन हेक्टरची नोंद असेल सातबाऱ्यावर तर पुन्हा एका हेक्टरसाठी सत्तावीस क्विंटल नव्वद किलो, तीन हेक्टरची नोंद असेल तर पुन्हा तेवढेच अशी खरेदी केली जाणार आहे. जालना जिल्ह्यात एकोणतीस क्विंटल शहात्तर किलोची खरेदी केली जाणार आहे, म्हणजे तेवढी मर्यादा आहे. अमरावती जिल्ह्यात अकरा क्विंटल एकोणतीस किलो, बुलढाणा जिल्ह्यात चव्वेचाळीस क्विंटल दहा किलो, यवतमाळ जिल्ह्यात पन्नास क्विंटल पंचावन्न किलो, नाशिक जिल्ह्यात छत्तीस क्विंटल ऐंशी किलो एवढी हेक्टरी मर्यादा ठरवण्यात आली. धुळे जिल्ह्यामध्ये चोवीस क्विंटल सत्तावन्न किलो, नंदुरबार जिल्ह्यात एकवीस क्विंटल पंचावन्न किलो, पुणे जिल्ह्यात चोवीस क्विंटल पंच्याऐंशी किलो, सोलापूर जिल्ह्यात तेवीस क्विंटल बावन्न किलो, सातारा जिल्ह्यात चाळीस क्विंटल, सांगली जिल्ह्यात अकरा क्विंटल चव्वेचाळीस किलो आणि जळगाव जिल्ह्यात सव्वीस क्विंटल एवढी खरेदीची मर्यादा ठरवण्यात आली.